अमोल भारतींचा मोठा ॲक्शन मोड. कोठल्यातील अतिक्रमणावर JCB धडक, नगर शहरात धसका. कोठला परिसरात अतिक्रमणाविरोधात धडक कारवाई. अमोल भारतींच्या नेतृत्वात कायद्याचा रस्ता मोकळा. नगर शहराच्या कोठला परिसरात वाहतूक कोंडी, अतिक्रमण आणि अव्यवस्थेचं भयान चित्र होतं. मात्र आज तिथं प्रशासनाची जबरदस्त आणि झपाटलेली कारवाई पाहायला मिळाली. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी स्वतः मोर्चा सांभाळत कोणीही कायद्याच्या वर नाही हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सहकार्याने महापालिकेच्या पथकासह संयुक्त मोहीम राबवण्यात आली. JCBचा घणाघात सुरू होताच कोठल्यात उभ्या असलेल्या अनधिकृत टपऱ्या, फड, गाड्या जमीनदोस्त करण्यात आल्या. ही कारवाई इतकी झपाट्याने झाली की अतिक्रमण करणारे स्वतः सामान उचलून पळून लागले. नगरकरांना आज कायद्यानं चालणाऱ्या प्रशासनाचं वास्तव दर्शन झालं आणि आता प्रत्येक गल्लीला अमोल भारतींच्या ॲक्शनचा धसका बसलाय. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.